संजू बसले तो तुम्हाला म्हणते त्यांनी रस्ता लुटीला, त्यांनी रस्त्याने आलते ते, तर त्यांनी रस्त्यावर मारलं त्यांना, येताना मारलं रस्त्यावर त्यांनी, जीवच मारले. दोन्ही साईडला दोन पडले ते पोरं आमचे, जीवच मारले त्यांनी, टामीनी मारले, कोणी गुप्तीने मारले, ते साईडचे पळून गेले. चांगले पंचवीस तीस माणूस होतं, त्यांनी असे करून त्यांना मारलं.
त्यामुळे आमची काय
देवाला चालले होते ते, देवाला त्या आधी ते एक जणाला देवाला ते ॲडमिट आहे, त्यांना देवाला चालले, त्यांनी तिथंच हाणमार केली मराठ्याच्या माणसाला, त्याला आधी मारलं. मग हे बघाय आले तर ह्यांना बी मारलं दोघांना. असं हा मारलं ह्यांना, ठार केलं.
ह्याला ते याच्या जागेवरच मारून टाकलं.
बघाय गेले पोरं तर त्या पोरांना सुद्धा त्यांनी बघितलं की त्यांना मागाय पळाले ते तलवारी ते घेऊन मारत, ते हे पोरं पळून आले बारकाले दोन्ही पण.
चाललं होतं मराठीचं पोरगं आणि ते माझ्या धाकटं पोरगं, ते ना पुढं मा मौतला चालले होते पाया पडायला. तर ते पाया पडायला जाताना त्यांनी मध्येच गाठलं वाटाला, ते त्यांचे हे केलेलं तिथं गा गाठलं की तिथंच मग ते हाणामारी झाली. त्याच्या पोराने फोन लावला, ते पोराने माहिती दिली आम्हाला, मराठ्याच्या पोराने. मराठ्याचं पोरगं पळून आलं. आल्यावर पळून आल्यावर त्याला हाणमार केली, ते पोरगं पळून आलं. मग त्यांनी फोन लावला की म्हणले असं असं घडलं, असं असं घडलं आणि असं असं आम्हाला रस्त्यालाच मारलं, किशाला ते दिवस मारून टाकलं. मग हे दोघं पोरं आले बा फोन गेल्यावर, यांचा फोन गेल्यावर हे दोघं आल्यावर मग त्यांनी काय केलं, ह्या दोघाला बी मारलं, मारून जिमच टाकलं आणि त्या पोराला बी खड्ड्यात टाकलं मारून. हे सारं वार केलेले ते नगरला ॲडमिट आहे ते. मला काय झालंय कुणा ठाव.
आम्हाला फक्त न्याय पाहिजे बाबा, बदला पाहिजे.
आमचे आम्हाला बदला पाहिजे, आम्ही बदला घेतला तर आम्हाला काही नको, त्यांचं धन नको, दर्या नको, काही नको आम्हाला, आम्हाला बदला पाहिजे.
माग बी घेणार नाहीत, माग बी घेत नाहीत आम्ही बी. आमचे जसे मारले तसे तडपून त्यांना बी मारायचं आम्हाला.
त्यांचे लेकरं बाळा उन्हात पडायचे, एकीला ह्या बायाला चार येतं, दुसऱ्या बायाला तीन येतं, सात लेकराचा बाप येऊ आणि आणि हे चार, ह्याला चार येतो भरतला.
एक चार.
त्याच्या उन्हात पाहिजेच का नाही? त्याच्या आईने तो गेलाच नवरा करू करू, पण ते कसं तरी तुकडं मागून खात होता कामधंदा करून. ते दोघं.
गायांकडे होते ते आले, दिराला मारलं तिथं आधी. मराठ्याचं पोरगं ते देवाला चालले होते तुळजापूरला, तिथून त्यांनी तिथं अडवलं. ते म्हणले की थांबा मला बी ठीक यायचं, पण त्यांनी थांबवलं नाही. त्या त्यांना दुसरे गोळा करून ठेवलेले ह्यांना माहीतच नाही मराठ्याच्या पोराला आणि दिराला. आणि हे म्हणले म- दीर म्हणला की ह्याला मारूनच टाकलंय म्हणून, पण ह्यांना येऊस तर सगळं ह्यांना मारलं नाही काय माहित, मारलं ह्यांना येऊस तर. मग आले सगळे गोळा काय झालेले माहीतच नाही. मग अंधार पडता त्यांना मारलं, गोळा झालेलं काय घट खड्ड्यात लापलेले होते ते, आणि गपचीप येऊन मारलं त्यांना. विलास आजीनाथ भोसले, अं, आणि भरत विलास भोसले त्यांना जाग्यावर आजीनाथला असं मारून ह्याच्यात खड्ड्यात टाकलं आणि भरतला तर सडकावर टाक रोडवरच टाकलं मारून.
रोडवर टाकलं होतं.
आम्हाला लई वाढून माहीत झालं मारून टाकलं, आम्हाला माहीत नव्हतं. मग ते दुसऱ्या प ते भरतचं पोरगं मा त्यांनी फोन लावला की बाप्पाला आणि त्याला मारून टाकलं म्हणून असं म्हणले. मग आम्ही तिथून आलो, आम्हाला गाडीच भेटली नाही. मग आम्ही टेम्पो करून आलो, तिथून पिकअप करून आलो.